आधी दंड थोपटलेत, मग मैदानामध्ये उतरले. नारायण राणे विरुद्ध प्रकाश महाजन हा वाद शिगेला पोहोचलेला आहे. राणे यांच्या विरोधात महाजन यांचं क्रांती चौकामध्ये आंदोलन करण्यात आलं. नारायण राणे यांच्या विरोधात प्रकाश महाजन यांनी थेट आव्हान दिलेलं आहे. त्यांनी मैदानामध्ये जात नारायण राणे यांच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे आणि नारायण राणे यांना थेट आव्हान दिलेलं आहे.
मी नारायण राणे साहेबांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना हे सांगू इच्छितो की मी उद्या सकाळी 10:30 वाजता क्रांती चौकात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ येतो. त्यांना काय मला मारायचं आहे, काय शिवीगाळ करायची, तिथे येऊन करा. ते म्हणत असले तर मी कणकवलीत येतो. राजकारणात तुम्हाला जर टीका सहन होत नसेल तर तुम्ही दुसऱ्यावर टीका करू नका ना. आणि मी आजपर्यंत कुणावर असभ्य भाषेत टीका केली नाही. उलट तर नारायण राणे साहेबाचा मी रत्नागिरीत प्रचार केला, लोकसभेला सभा घेतली तिथं. मी इथं अर्धा तास त्यांची वाट पाहणार. पोलिसांनी मला अर्धा तासाची परवानगी दिली. माझ्या घराचा पत्ता बीड बायपास, छत्रपती संभाजीनगर, हॉटेल सिदुरीच्या मागे. ज्यांना घराचा पत्ता माहित नाही त्यांना मी घराचा पत्ता सांगितलेला आहे.